तसं जर पाहिलं तर आता मागच्या उमेदवाराने आमचे चांगले कामं केले चकोर साहेबांनी.
आमचे गाव सुधारले. इतके बी सरपंच आले, कोणी आमचं गाव सुधरवलं नाही. त्यांच्यापासूनच आमचं गाव सुधारलं आणि त्यांनीच आम्हाला सहकार्य केलंय.
असं भाजपचे आमचे मंगेश चव्हाण जसे त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते सुद्धा ते तसं करतील आमचा विश्वास आहे.
चकोर सर आणि प्रीतीताई हे आम्हाला भरपूर सहकार्य करतात.
दिलं. त्यांचं जे विकास काम पाहून आमच्या तरुण मित्र मयूर बांधवांना सगळ्यांना आम्हाला आनंद झाला की ते आपल्या गावाशी उलट विकास काम करणारा नेता जॉईन झालेला आहे.
एवढे संबंध नव्हते आणि आता तीन चार वर्षापासून आले तर मी पाहते ते गावाच्या विकासासाठी पुरी ताकद लावून देत आहे. गावात.
हे पहा, ते आल्यापासून आमचं खूप गाव सुधारलं आणि त्यांनी इतकं गावाला सहकार्य केलं आहे का काहीतरी केव्हा पण आम्ही हाका मारले तर उभं राहत्या, गरीब दुबळ्याला सहारा देत्या. हो, आणि त्यांच्यापासून आमची लई चांगली हे झाली, स्वच्छही झाली, सगळं काही झालं. हो, आणि आमचं ते विनंती आहे आमची वाली का त्यांनीच पण आता अजून पण येवा, प्रितीबाईलाच येवायला असं विनंती आहे आमच्या वाली का त्यांनीच येवा प्रितीबाईला. आणि त्यांनी आमचे गाव सुधारले. इतके बी सरपंच आले, कोणी आमचं गाव सुधरवलं नाही. त्यांच्यापासूनच आमचं गाव सुधारलं आणि त्यांनीच आम्हाला सहकार्य केलंय. अ, आमचे गरीब दुबळ्याचे घर सगळ्याचे आणि सुधरव केली, सगळं काही झालं. हो, आणि आम्हाला आपण अजून मी विनंती आहे का ती प्रितीबाईनाच येवा असं आणि तिकीट भेटावा, आम्ही त्यांच्या मागे सहकार्य करू बस.
मागील आमचे पंचायत समिती सदस्य प्रीतीताई विष्णू चकोर यांनी बरेच काही काम केलेले आहे. पाच वर्षे आम पाच वर्षाच्या काळामध्ये बरेच काही काम केलेले आहे. घरकुला योजना आणि गटरे योजना, लाईट सुविधा आणि अडी अडचण त्यांनी बरेच काही काम केलेलं आहे. तरी आमची इच्छा आहे ह्यावेळेस आम्हाला प्रीतीताई विष्णू चकोर यांना तिकीट द्यावा भाजपाने, ही आमची अपेक्षा आहे.
स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहे या संदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आणि प्रचार फेऱ्या वगैरे चालू झालेल्या आहे. तर येथील आमच्या पंचायत समिती सदस्या प्रीतीताई विष्णू चकोर यांनी मागील पंचायत समिती सदस्य असताना खूप चांगली अशी कामं गणामध्ये केली केलेली आहेत. तेव्हा त्यांचाही विचार व्हावा अशी मी त्यांच्या वतीने मागणी करतो. आणि पुढे खरोखर त्या जर समजा या भाजपाच्या तिकिटावर जरी त्यांना उमेदवारी मिळाली तरी त्या पुढील चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवून निवडून येऊ शकतात आणि पुढील पंचायत समिती गणात चांगलं कामकाज करू शकतात. माध्यमातून जे भुयारी गटार आणि विविध अशी विकास कामे केलेली आहे, जी समजा अपूर्ण आहेत ती देखील ते यापुढे करू शकतील. म्हणून या निमित्ताने मी एवढी अपेक्षा करतो की त्यांना पुनश्च उमेदवारी मिळून त्या निवडून येवो.
काही कामे अपुरे असल्यामुळे ते कामं पूर्ण करण्यासाठी त्यांना परत उमेदवारी द्यावा हीच आमची स- सर्वांची आमच्या गणाची इच्छा आहे. तरी त्यांनी भरपूर विकास कामे केली. त्या कामामध्ये समजा गावातील हायमन असतील किंवा रस्ते असतील, म घरकुले असतील, गटारी असतील, रस्ते असतील, सर्व पांजण रस्ते असतील, सर्व कामं त्यांनी एकदम विकसितपणे केले. जे उरलेली कामं आहे ते पण ते पूर्ण करतील आमची अशी इच्छा आहे. परत त्यांना अर्ज द्यावा हीच आमची इच्छा आहे.
पासून गावावर हा विकास झालेला आहे, नळ आलेले आहे, गावाचं सगळं संरक्षण झालेलं आहे, मेडिकल झालेले आहे, दवाखाने झालेले आहे. ते आल्यापासून चांगलं आहे. इथून पुढे बी त्यांना चांगलं तेच निवडून यायला पाहिजे आणि तेच गावाचे संरक्षण करीन अशी आमची इच्छा आहे.
तिकीट मिळायला पाहिजे.
तिकीट मिळायला पाहिजे त्यांना. त्यांना म्हणजे मी आले, मी बाहेर गावाला होते, पण मला काही गावात एवढे संबंध नव्हते. पण आता तीन चार वर्षापासून आले तर मी पाहते ते गावाच्या विकासासाठी पुरी ताकद लावून देत आहे. गावात ते सगळं समाधान व्हायला पाहिजे, त्यांची अशी इच्छा आहे. सगळे रस्ते बिस्ते सगळं नळ म्हणजे आपलं गाव सुरक्षित व्हायला पाहिजे बा, काही तकलीफ नाही पाहिजे आपल्या गावाला. आणि दवाखाने सुद्धा आहे, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. इथून पुढे सुधारवा अशी माझी इच्छा पण आहे.
काही आमचे कामं बाकी आहेत ते प्रीतीताईसाठी तिकीट मिळावं. बऱ्याचपैकी चांगले कामं झाले आहेत. गटारी, गट्टू, घरकुलं, रस्ते यासाठी काही अजून काही कामं असतील ते प्रीतीताईसाठी तिकीट मिळावं, मंगेशदादांनी तिकीट द्यावं ही माझी नम्र विनंती.
तसेच त्यांच्या माध्यमातून बरेचसे विकास कामं इथं परिसरामध्ये झालेले आहे आणि आमचे काही वैयक्तिक कामं असतील किंवा सुखदुःख असतील यात ते त्यात देखील ते सहभागी होतात. त्यामुळे लोकांचा प्रचंड विश्वास त्यांच्यावर आलेला आहे आणि पक्षाने देखील त्यांच्यावर जबाबदारी देऊन त्यांना एक संधी परत द्यावी अशी आमची इच्छा आहे.
चकोर सर हे हातगाव गावाचे आणि आमच्या इथं माध्यमिक विद्यालय अंधारी या शाळेत शिक्षक आहे. त्यांनी त्यांच्या म्हणजे गावात सरपंच होते ते आणि त्या गावाचा खूपच भारी विकास केला आहे आणि पंचायत समिती सदस्य म्हणून प्रीतीताई विष्णू चकोर या निवडून आल्या होत्या आणि त्यांनी भरपूर कामं केले आणि त्याच्यातून काही कामं राहिले, यावेळेस त्यांना संधी देऊन डबल कामं होतील ही आमची अपेक्षा आहे.
उरलेले कामं होतील असं.
उरलेले राहिलेले कामं ते करतील बा आमची अपेक्षा. आणि मंगेशदादा चव्हाण यांनी त्याला तिकीट द्यावं, बेस्ट माणूस येतो यासाठी.
चकोर सर आणि प्रीतीताई हे आम्हाला भरपूर सहकार्य करतात. इथे जे बी काही पण आमच्या गावात काही पण कार्यक्रम असल्यास ते धावून येतात. त्यांना आम्ही पण सहकार्य करतो आणि ते पण आम्हाला सहकार्य करतात. आमच्या नवदुर्गा मित्र मंडळ राहतं तिथे सुद्धा येतात ते. त्यानंतर गावात रस्ते, काही बांधकाम, काही पण अडीअडचणी आल्या तरी ते आम्हाला आम- प्रतिसाद देतात, मदत देतात. कधी पण काही नसल्या असल्यास छोट्या मुलाबाळांना कसली गरज पडली शाळेतील तरी पण ते सहकार्य करतात. त्यानंतर काही दवाखाना वगैरे काही गावात झालं गेलं तरी पण ते दवाखान्यात सुद्धा आम्हाला भेटायला येतात. मंगेश दादा चव्हाण यांच्याकडून आम आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी परत आमच्या गावात प्रीतीताई चकोर यांना तिकीट दिलं पाहिजे.
आता तर तसं जर पाहिलं तर आता मागच्या उमेदवाराने आमचे चांगले कामं केले चकोर साहेबांनी, तर त्या अनुषंगाने त्यांना ते तिकीट मिळावं आणि मिळालं पाहिजे असं आमचं मत. त्यांनी बरेच विकास कामं केले आम्हाला, अं, घराचे याचे त्याचे रस्त्याचे आणि स- बऱ्याच वेळाला मदत, कुठली मदत मागितली तर हजर, अशामुळं मग त्यांना ते तिकीट मिळालं. भूमिका ते त्यांच्या पाठीमागं उभं गावासहित जेवढं आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करू शकतो, निवडून देऊ.
कामं केले पीरबाबाचे, आम्हाला बाकडे आणून दिले, लाईट आणून दिले. आणि आजही मी त्या अकरा तारखेला मंगेश चव्हाणकडे गेलो होतो, पण ते जळगावला झाले होते. अर्ज लिहून तिथं ठेवून दिलाय. एक नवनाथाचं ठाणं आहे बा आमचं, छोटं मोठं काहीतरी तुम्ही काम द्यावं आम्हाला.
तिथं मागच्या पा पंचवार्षिकला प्रीतीताईच सदस्य होत्या. आम्हाला इच्छा या वर्षी पण त्या सदस्य पाहिजे, कारण की मागच्या काळामध्ये ना आम्हाला खूप कामे मंजूर करून दिलेले आहे. त्यांना स्वखर्चातून आम्हाला पांदी रस्ता दिला, नंतर स्वच्छालय बांधून दिले भरपूर. त्याच्यामुळे आम्हाला अं, आमचे पिरबाबाचे ठाणे तिथं बाकडे दे बाकडे दिले, घरकुलाला खूप मदत केली. त्याच्यानंतर सिंचनाच्या विहिरी ज्या होत्या त्याला थोड्या अडचणी, त्यांना आमच्या त्या अडचणी सॉल्व्ह करून दिल्या. असं कुठल्याही प्रकारचे कामं जर घेऊन गेलो असेल आम्ही तर करून दिले. त्याच्यानंतर ज्या वयोवृद्ध स्त्रिया आहे त्यांच्या पगाराचे कामं होते ते पण त्यांना आम्हाला सॉल्व्ह करून दिले का तुम्ही सांगा, फक्त मला सांगा, मी तुमचे कामं जे आहे ते पूर्ण करून देईल. आणि ज्या ज्या अडचणी आम्ही त्यांच्याकडे आतापर्यंत घेऊन गेलो पाच वर्षाच्या काळात, त्याच्यानंतर बी घेऊन गेलेलो तरी त्यांनी आमची मदत केलेली भरपूर. आणि जो प्रश्न त्यांच्याकडे मांडला त्याचा ते पूर्णपणे त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आम्हाला आतापर्यंत. तर आम्हाला अपेक्षा आहे या वर्षी त्यांना उमेदवारी भेटावी.
केशव सुदाम पाटील आडगाव. आमच्या हातगाव गणातून जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यापैकी विष्णू एकनाथ चकोर सर यांच्याशी आमच्या गावाचा, आमच्या बऱ्याच परिसरातील लोकांचा सगळ्यांचा त्यांच्या मागे पाठिंबा राहील. कारण हातगाव गाव आता नवीनच आमच्या गणात जॉईन झालं, परंतु हातगाव गणात जेव्हा आम्ही परिसरातील त्यांचं कामकाज पाहिलं, त्यांच्या ताई प्रीतीताई ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होत्या त्यांनी जे विकास कामे केले, आता सुद्धा चालूला एवढ्या एका महिन्याच्या आत त्यांनी पन्नास लाखाचा निधी स्वतःच्या गावासाठी एक नवीन ग्रामपंचायत सभागृह, तसेच आता भिल्ल वस्तीसाठी एक त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल अजून त्यांना जे आपण त्या समाजाचं मा ते बैठक स्थान म्हणतो ते बनवून दिलं.
त्यांचं जे विकास काम पाहून आमच्या तरुण मित्र मयूर बांधवांना सगळ्यांना आम्हाला आनंद झाला की ते आपल्या गावाशी उलट विकास काम करणारा नेता जॉईन झालेला आहे. असा नेता जर आपल्या गावांना जॉईन झाला तर निश्चितच या गावांचा विकास होईल. विकासाच्या दृष्टीने मंगेश दादा हे प्रभू आहेत आणि दादांनी सांगितलंय जातीपातीचं राजकारण करू नका, तुम्ही विकासामागे ला विकासामागे जर राहिले, कारण राजकारण हे एक नातेगोते किंवा भावनकी ह्या विषयावर नसतं तर विकासावर अवलंबून असतं. खरोखर त्यांचं कार्य पाहून आम्हाला त्यांच्याशी पाठिंबा द्यावा असं सगळ्या आडगावकरांची आमची इच्छा.
माझं नाव संजय आनंदा पाटील, राहणार आडगाव, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. आमच्या हातगाव गणातील हातगावचे चकोर सर यांचा यांना आम्हाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. ते आमच्या नेहमी आमच्या गावासाठी संपर्कात असतात, नेहमी सगळ्यांच्या सुखदुःखात ते हजर असतात. त्यांनी जसं भाजपचे आमचे मंगेश चव्हाण जसे त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते सुद्धा ते तसं करतील आमचा विश्वास आहे.
हदगाव गणातील प्रीतीताई विष्णू चकोर यांनी अ, मागचे पंचायत समितीमध्ये बरेच कामं वगैरे केलेले आहे आणि त्यांना आता पण अ, मंगेशदादाच्या दादांना सांगायचं इच्छितो की बा त्यांना परत आता तिकीट द्यावा आणि हे करायला सांगावा की बा.
गणातील पंचायत समितीसाठी अ, प्रीतीताई विष्णू चकोर यांनी मागील पंचायत समिती पद भूषवलेलं आहे आणि कामाच्या संदर्भामध्ये ताईंच्या संदर्भात चांगले कामं झालेले, विकास कामं, विहिरी, गटारी, घरकुल, गोटा शेड, सर्व गावाच्या चांगल्या पद्धतीचा विकास केलेला आहे. आणि परत अ, इतर गावांमध्ये सिंचन विहीर, इतर सर्व कामे ताईंनी चांगले केले. मंगेश दादांना विनंती करतो की प्रीतीताईंना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी द्यावी.